बऱ्याचशा शेतकऱ्यांचे असे प्रश्न येत आहे की मक्काचं उत्पन्न वाढवायचं आहे आम्हाला आणि आम्ही कोणत्या स्टेजला कोणतं खत टाकलं गेलं पाहिजे किंवा मग ड्रिचिंगद्वारे कोणतं खत सोडलं गेलं पाहिजे. तर चला मित्रांनो, तुम्हाला मी एक खताचं व्यवस्थापन सांगणार आहे मक्कामधील. तर मित्रांनो, जेव्हा आपला वाढीची अवस्था असते त्यावेळेस आपल्याला 1840च्या दोन बॅगी आणि युरियाची एक बॅग अशा प्रकारे आपल्याला खत टाकायचं आहे आणि वॉटर सोल्युबलमध्ये 19-19 एक 6 ते 7 किलो आपल्याला प्रति एकर सोडायचं आहे. नंतरला जी सेकंड स्टेज असणार आहे आपली, आपल्या कमरा एवढी मक्का झाल्याच्या नंतर आपल्याला 12-61 प्रति एकर 6 ते 7 किलो सोडायचं आहे. त्याच्यानंतर तुरे टाकण्याच्या अवस्थेच्या थोडं पहिले आपल्याला 13-40-13 सोडायचं आहे, 6 ते 7 किलो प्रति एकर. आणि तुरे टाकल्याच्या नंतर आपल्याला जड खतामध्ये, रासायनिक खतामध्ये 10-26-26 प्रति एकर दोन बॅगी टाकायचे आहे. आणि ज्यावेळेस आपले दाणे भरण्याच्या अवस्थेमध्ये आपली मक्का असणार आहे त्यावेळेस आपल्याला प्रति एकर 6 ते 7 किलो 13-045, 05234 किंवा मग 42-47 झालं किंवा मग पोटॅशियम सोनाईट अशा प्रकारचे खतं आपल्याला द्यायचे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या शिवा कृषि सेवा केंद्र पेजला आत्ताच फॉलो करा.